नमस्कार, मी अशोक मुरुमकर. काय सांगतामध्ये आपलं स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा निकाल ला झालेला आहे आणि यामध्ये करमाळा तालुक्यात जिल्हा परिषदेच्या सहा गटापैकी महायुतीला म्हणजे भाजप आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं राष्ट्रवादी यांच्या महायुतीला चार जागा या ठिकाणी मिळालेल्या आहेत. तर दुसरीकडं आमदार नारायणआबा पाटील यांच्या करमाळा तालुका विकास आघाडीला दोन जागा आलेल्या आहेत. यामध्ये करमाळा तालुक्याच्या राजकारणात सध्या वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. यामध्ये कोण म्हणत आहे की आमदार नारायणआबा पाटील यांना जिल्हा परिषदेच्या दोन जागा मिळालेल्या आहेत. त्यानंतर माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अजितदादा या गटाच्या राष्ट्रवादीला दोन जागा मिळालेल्या आहेत आणि दुसरीकडं बागल यांना म्हणजे भाजपला दोन जागा मिळाल्या आहेत. तसंच पंचायत समितीलाही तिघांना चार चार जागा मिळालेल्या आहेत. यामुळं सर्वांना समसमान जागा मिळालेल्या आहेत अशा चर्चा सुरू आहेत. मात्र खरं जर पाहायला गेलं तर करमाळा तालुक्याच्या राजकारणात नेमका कुणी डाव टाकलेला होता आणि हा डाव नेमका कोणाचा फिसकटलेला आहे, यामध्ये नेमकं कोण जिंकलं आणि कोण हरलं याबाबत सध्या करमाळा तालुक्याच्या राजकारणात वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. यामध्ये आपण पहिल्यांदा फक्त पाच मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. यावरून नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला सांगा. कारण करमाळा तालुक्याच्या राजकारणात दोन हजार चौदाला माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी विधानसभेची निवडणूक लढवली. त्यानंतर दोन हजार एकोणीसला त्यांचा विजय झाला आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत देखील त्यांचा परत पराभव झाला. त्यानंतर आदिनाथ सहकारी साखर कारखान्यात देखील शिंदे यांचा पराभव झाला. मात्र एकूणच जर पाहिलं तर शिंदे यांनी ज्या निवडणुका लढवल्या त्यावेळेस त्यांच्यावरती बाहेरचा असं म्हणून त्यांना टार्गेट करण्यात आलेलं होतं आणि शिंदे यांना बाहेर काढणं हा एकच अजेंडा करमाळा तालुक्याच्या राजकारणात विरोधकांचा होता. याबाबत स्पष्ट जरी कोण बोलत नसलं, अनेकदा स्पष्ट देखील त्यावरती भाषणं झालेली आहेत. आपण जर पाहिलं तर आमदार नारायण आबा पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत, त्यानंतर कालच्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आणि काही ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत देखील तो तिकडला इथे असं म्हणून त्यांच्यावरती निशाणा साधलेला होता. आणि अनेकदा हे जे नेरेटिव्ह पसरवण्यात आलेलं होतं की शिंदेंना बाहेर काढणं आणि त्याला देखील काही करमाळा तालुक्यातील राजकीय गट बळी पडत होते असं चित्र होतं. काही पाटील गटाचे काही सूत्रधार म्हणा किंवा काही जवळचे जे कार्यकर्ते होते ते सुद्धा खाजगीत बोलताना हे स्पष्टपणे सांगायचे की त्यांना बाहेर काढू आणि करमाळ्यात आपले आपण एकत्रित राजकारण करू. आज हा आमदार होईल, उद्या तो आमदार होईल, जिल्हा परिषद याच्याकडे जाईल, पंचायत समिती याच्याकडे जाईल, कारखाना याच्याकडे राहील, पण बाहेरच्या माणसांना आपल्या इथे येऊन ढवळाढवळ करू नये असं एक खाजगीत देखील अनेकदा यावरती चर्चा केली जायची. मात्र या निवडणुकीत शिंदे यांच्या दोन जागा आलेल्या आहेत. अर्थात महायुती म्हणून जरी हे या निवडणुकीत लढले असले तरी देखील गेल्या निवडणुकीत किंवा पाठीमागच्या निवडणुकीत शिंदेंना बाहेर काढणं हा जो एक डाव होता तो डाव या निवडणुकीत सपशेल खोटा ठरलेला आहे किंवा तो डाव उलटलेला आहे असं म्हणावं लागेल. कारण शिंदेंच्या दोन जागा या ठिकाणी आलेल्या आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे पंचायत समितीच्या देखील त्यांच्या या ठिकाणी चार जागा आलेल्या आहेत. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसापासून बागल आणि शिंदे यांनी एकत्रितपणे येऊ नये अशी जी एक अफवा होत्या किंवा चर्चा घडवून आणल्या जात होत्या किंवा त्याबाबत जे डाव टाकले जात होते ते डाव देखील या निवडणुकीच्या निमित्ताने उलटलेले आहेत आणि हे दोघं एकत्रित आलेले आहेत. यानंतर यामध्ये आणखी दुसरी जी बाब होती ती म्हणजे जगताप. लोकसभा निवडणूक असेल किंवा विधानसभा निवडणूक असेल यामध्ये माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी शिंदे यांची साथ सोडून मोहिते पाटील यांच्याबरोबर आणि आमदार नारायण आबा पाटील यांच्याबरोबर काम केलेलं होतं. मात्र त्यांची युती ही फार काळ काही टिकली नाही आणि या निवडणुकीत महायुतीला जगताप यांनी देखील पाठिंबा दिला. हा किती डाव फिरलाय हे यावरून समजेल, कारण पाठीमागच्या ज्या राजकीय स्थिती झाल्यात हे सर्वांना ज्ञात आहेत, त्यामध्ये मी वेगळं काही सांगण्याची आवश्यकता नाही. नेमका हा डाव कोणाचा होता आणि हा डाव नेमका कोणावरती उलटलाय असं नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत जे काय चर्चा होत्या त्या चर्चा अशा होत्या की आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा माजी आमदार संजय मामा शिंदे हे चालवू शकतात किंवा आणखी एक चर्चा अशी होती, माजी आमदार जयवंतरावजी जगताप हे अनेकदा सातत्याने सांगतात की मी हे नेहमी सांगायचो की आदिनाथ सहकारी साखर कारखाना एकतर पवार चालवू शकतील किंवा ब्रह्मदेव चालवू शकेल असं ते म्हणतात. मात्र असं असताना सुद्धा राजकीय डावपेचात आदिनाथ सहकारी साखर कारखाना शिंदे यांच्याकडे किंवा बारामती ॲग्रोकडे न जाता हा कारखाना आमदार नारायण आबा पाटील यांच्या गटाकडे गेला आणि त्यावेळेस जगताप यांची तटस्थ भूमिका होती. मात्र त्यांचा सूर हा पाटील यांच्याकडे हा कारखाना जावा असंच असल्याचं चित्र होतं. त्यानंतर जे चित्र झालं ते आपण सर्वांनी पाहिलं. बारामती ॲग्रोकडे हा कारखाना गेलेला होता म्हणजे लिलावात लिलाव प्रक्रिया, त्यानंतर न्यायालयीन प्रक्रिया झाली. त्यानंतर बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे हे स्वतः कारखाना घेण्यासाठी कारखाना स्थळावरती गेले होते. मात्र त्यावेळेस काय घडामोडी झाले ते सर्वांनी पाहिलेले आहेत. मात्र त्यानंतर पुन्हा जगताप असतील, बागल असतील आणि शिंदे हे एकत्रितपणे या निवडणुकीला सामोर आलेले आहेत. त्यामुळे हा देखील डाव नेमका कोणाचा होता आणि हा डाव नेमका कोणावर ओरडला आहे याचा देखील शोध करमाळकरांना घ्यावा लागेल. नेमकं काय नेमकं त्यावेळेस कोणाची विधानं काय होती, काय कशी परिस्थिती झाली ही आपण सर्वजण पाहत आहोत. कारण कर्म राजकारणात नेहमी कोण कायमचा शत्रू देखील नसतो आणि कोण कोणचा कायमचा मित्र देखील नसतो. परिस्थितीनुसार या घटना घडामोडी घडत असतात. मात्र शिंदे यांना बाहेर काढण्याचा जो ज्यांचा डाव होता तो डाव पुन्हा नेमका कुणावर उलटला ही या निमित्ताने चर्चा सुरू झालेली आहे. यानंतर करमाळा नगरपालिकेची निवडणूक एक महिन्यापूर्वी झाली. या निवडणुकीत काय परिस्थिती होती? जगताप आणि बागल हे एकमेकाच्या विरोधात लढले होते. शिंदे हे देखील विरोधात लढले होते. मात्र पुन्हा एक महिन्याच्याच फरकात ही नगरपालिकेची निवडणूक झाली. हे तिघे देखील इथे एकत्रित आले. एकमेकाच्या जे विरोधात लढत होते, जगताप असतील, शिंदे असतील व बागल असतील, हे पुन्हा एकत्रितपणे या निवडणुकीत आलेले आहेत. म्हणजे खरे तर सर्व करमाळकरांना एक शक्यता अशी वाटत होती की नगरपालिकेची निवडणूक शिंदे आणि बागल हे एकत्रितपणे लढतील असं सर्वांना वाटत होतं. मात्र नगराध्यक्षपद आणि त्यानंतर जागा वाटपाचा त्यांच्यामध्ये जो काय फॉर्म्युला ठरला किंवा त्यामध्ये त्यांच्यात तडजोड झाली नाही आणि पुन्हा बिनसलं. या निवडणुकीत बागल आणि जगताप यांच्यात अनेकदा टीका देखील झाली होती. मात्र त्या निवडणुकीचा निकाल काय लागला हा देखील पाहिला आणि त्यानंतर पुन्हा जगताप आणि बागल हे एकत्रितपणे ह्या निवडणुकीत आले. कारण जगताप यांनी महायुतीला पाठिंबा जाहीरपणे दिलेला होता आणि त्यानंतर त्यांनी काही ठिकाणी सभा देखील घेतली आणि त्यामध्ये महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा असं आवाहन त्यांनी केलेलं होतं. त्यामुळे तो एक डाव होता तो देखील हा डाव या निमित्ताने उलटला असल्याचं चित्र दिसलं. जागा वाटपाचं आपण पाहिलं म्हणजे जागा कोणाच्या कशा आल्या. आणखी यामध्ये एक महत्त्वाची जी बाब आहे ती म्हणजे आणखी एक चर्चा अशी खाजगी सुरू झाली आहे की मामांना बाहेर काढण्यासाठी पुन्हा बागल आणि पाटील हे एकत्रितपणे येऊ शकतील अशी एक चर्चा सध्या सोशल मीडियावरती दिसली व्यक्त केली जात आहे. काही ठिकाणी ते ऑफ the record देखील काही जण बोलत आहेत. मात्र तशी परिस्थिती सध्याच्या राजकारणात दिसत नाही. त्याची कारणं वेगवेगळी आहेत. कारण शिंदे आणि बागल हे महायुती म्हणून एकत्रितपणे या निवडणुकीत आले होते. या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे राष्ट्रवादी असेल किंवा बागल हे एकत्रितपणे ह्या निवडणुकीत भाजपच्या आणि राष्ट्रवादी असे एकत्रितपणे लढले होते आणि त्यांना आबांना मदत करायची नाही या भावनेतून माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी बागल यांना मदत केलेली होती. त्यामुळे सध्या स्थितीत दोन दोन जागा जरी असं चित्र दाखवलं जात असलं तरी देखील हे दोघं एकत्रित होऊ शकत नाहीत असं चित्र आहे. मात्र राजकारणात कधीही काही होऊ शकतं, हा फक्त शक्यता आहे, काही होऊ शकतं राजकारणात. तशा जर काही आणखी घटना घडामोडी झाल्या तर ते देखील नाकारता येऊ शकत नाही. मात्र सध्या तेवढं ते सोपं दिसत नाही. त्यानंतर चौथा जो मुद्दा आहे यामध्ये, कारण जगताप हे सध्या किंग मेकरच्या भूमिकेत असल्याचं दिसत आहे. कारण दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक जर पाहिली तर जगताप ज्या बाजूला होते त्याच बाजूचा विजयी झाला. म्हणजे आमदार म्हणून त्यावेळेस आमदारकीची माळ संजय मामा शिंदे यांच्या गळ्यात पडली होती. त्यामुळे तिथे देखील जगताप ज्या बाजूला असतील ते तो विजय असल्याचं दिसलं. त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत जगताप हे शिंदे यांच्याबरोबर होते, मात्र त्यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात जाऊन त्यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा दिला होता. त्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय झाला. आणि तिसरी बाब म्हणजे विधानसभा निवडणुकीत त्यावेळी देखील माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा पाठिंबा काढून त्यांनी नारायण आबा पाटील यांना पाठिंबा दिलेला होता आणि त्यात आमदार नारायण आबा पाटील यांचा विजय झाला होता. त्यानंतर आताची नगरपालिका आणि पंचायत समितीची निवडणूक जर पाहिली तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक पाहिली तर त्यात देखील त्यांचा विजयी झालेला आहे. नगरपालिकेचा निवड त्याला अपवाद आहे. मात्र आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत देखील जगताप यांनी तटस्थ राहिले होते. मात्र त्यांचा सूर काय असेल हा चित्र दिसत होतं. तो एक मुद्दा आहे. त्यामुळं ह्याची देखील चर्चा राजकारणात होत आहे, राजकीय वर्तुळात. आणि यामध्ये पाचवा जो मुद्दा आहे तो म्हणजे शिंदे यांना सोडून जे बदे आणि ॲडव्होकेट नितीनराजे भोसले हे सोडून गेले होते, मात्र त्यांचा पाटील यांच्याकडे जाऊन सुद्धा पराभव झालेला आहे. त्यामुळं नेमकं त्यांचा देखील पराभव का झाला याची उत्तर शोधावी लागतील. हे असं जरी सांगितलं जात असलं की हे तिघं एकत्रित होते, त्यानंतर पाटील हे एकटे पडले, असं चित्र नाही करमाळा तालुक्याच्या राजकारणात. कारण एकटे असताना त्यांनी वांगी आणि केम हा जिंकला. मग एकटे असताना जिंतीचा म्हणजे कोर्टी गटातून ज्या ॲडव्होकेट नितीनराजे भोसले यांच्या पत्नी योगिनी राजे भोसले ह्या निवडणुकीत उतरल्या होत्या, तिथे त्यांचा पराभव झाला. त्यानंतर चिकलठाण देखील सर्वात जास्त सरपंच म्हणा किंवा जास्त विधानसभेत जे मतदान मिळालेलं होतं ते चिकलठाण गटातून मिळालेलं होतं. मात्र तसं चित्र ह्या निवडणुकीत दिसलं नाही. हा देखील हे दोन्ही देखील गट त्यांचे गेलेले आहेत. त्यामुळं बंडखोरी करणाऱ्यांचा देखील इथे मतदारांनी स्वीकारलेलं नाही हे म्हणावं लागेल. एकूणच जर पाहिलं तर नेमकं करमाळा तालुक्याच्या राजकारणात ही जर अशी सर्व जर परिस्थिती पाहिली तर नेमकं कोण जिंकलं आणि कोणाचा डाव कोणी उधळला याच्या चर्चा सध्या सुरू झालेल्या आहेत. कारण करमाळा तालुक्याच्या राजकारणात पाटील यांचा गट खरंच मोठा आहे. त्या गटाला कोणीही कमी समजण्याचं कारण नाही. त्यांचा गट मोठा आहे. त्यांना सावंत यांची देखील मदत मिळालेली होती. मात्र या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि विरोधकांचा जो मुद्दा होता तो मुद्दा मात्र येथे कुठेतरी यशस्वी झाला नाही असं म्हणावं लागेल. नेमकं तुम्हाला काय वाटतं, नेमकं कोण खरं जिंकलं आणि कोण यशस्वी झालं आहे, नेमकं तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जाता जाता आणखी एक यामधील सर्वात महत्त्वाचा मुद्दा, वीट जिल्हा परिषदेच्या गटात गणेश चिवटे यांच्या पत्नी विजयी झालेल्या आहेत आणि ते भाजपकडून उमेदवार होते. मात्र गेल्या विधानसभा निवडणुकीत किंवा आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत बा चिवटे हे शिंदे यांच्या बरोबर होते. त्यामुळं चिवटे यांची देखील ओळख करमाळा तालुक्याच्या राजकारणात शिंदे समर्थक म्हणूनच आहे आणि या निवडणुकीत सुद्धा ते शिंदे यांच्या बरोबर निवडणूक लढण्यासाठी आग्रही होते. नगरपालिका निवडणुकीत देखील त्यांची भूमिका शिंदे यांना बरोबर घ्यावी अशीच होती आणि ही देखील जागा शिंदे यांचीच असल्याची मानले जात आहे. त्यामुळे शिंदे दोन दोन असं म्हणता येणार नाही, ही जागा देखील शिंदे यांच्याकडेच आहे अशी एक चर्चा आहे. मात्र तरी देखील पक्षीय स्थिती जर पाहता तर ते भाजपचे आहेत असं म्हणावं लागेल. मात्र नेमक्या यामध्ये नेमका कोणी कोणाचा डाव हाणून पाडला आणि कोण खरं जिंकलं कोण खरं हरलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.